नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकोणतीस जानेवारीच्या दिवशी आहे मौनी अमावस्या. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मौनी अमावस्येचे खूप खूप महत्त्व आहे. हे व्रत करणाऱ्यांनी मौन धरून व्रत नियमाचे पालन करावे. त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे या दिवशी काही उपाय, प्रया प्रयोग, टोटके हे जरूर करावे. ज्या काही उपायांनी आपल्या आयुष्यामधील काही समस्या असतील तर ते समस्या कमी होतात. वेगवेगळ्या समस्यासाठी वेगवेगळे उपाय आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जाणून घेऊया कोणत्या उपायासाठी कोणते उपाय करणे योग्य ठरेल. अमाव अमावस्याच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे. अमावस अमावस्या असो वा इतर कोणताही दिवस असो, सूर्याला अर्घ्य दिल्याने दारिद्र्य दूर होते आणि धनाचे आगमन वाढते. तुपाचा दिवा. मौनी अमावस्या संध्याकाळी तुळशी मौनी अमावस्येला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा अवश्य लावावा. तुपाचा दिवा लावून तुळशी मातेला एकशे आठ प्रदक्षिणा जरूर घालाव्यात. याने जीवनामध्ये आपल्या सात्विकता आणि सर्व प्रकारचे संकट आपोआप दूर होते आणि सात्विकता घरामध्ये येते. तुमच्या जन्मकुंडलीमध्ये जर चंद्रमा कमजोर असेल तर गाईला दही भात अवश्य द्यावे. याने मानसिक शांती प्राप्त होते आणि चंद्रदोष नाहीसे होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी चांदीचे ना नाग नागिने मौ नागनागिनीची पूजा करावी आणि आणि पांढऱ्या फुलांसह यांना वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. याने सर्पदोषापासून मुक्ती होते. दक्षिणमुखी शंख. अमावस्येला जरा अमावस्येला जरासे तांदूळ केशरामध्ये मिसळून तांदूळ दिव्य दक्षिणमुखी आणि शंखात घालावे. तुपाचा दिवा लावून कमळगट्टा माळीने महालक्ष्मी मंत्र अर्थात ओम श्री महा ओम श्री मंत्राचा अकरा वेळा जप करावा. याने घरात भरभरून धन येईल. मुंग्या, मासोळी आणि पक्ष्यांना आहार. मौनी अमावस्येला मुंग्यांना साखर मिस मिसळलेली कणिक खाऊ घालावी. मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्यात आणि पक्ष्यांसाठी दानपाणी ठेवावी. असे केल्याने घरात पैशाची कमी जाणवत नाही. महामृत्युंजय मंत्र. मौनी अमावस्येच्या दिवशी एक हजार महामृत्युंजय मंत्राचा जप करत करावा. महादेवाच्या पंचामृत अभिषेक महादेवाला पंचामृताचा अभिषेक घालावा. याने सुख सौभाग्य वृद्धी प्राप्त होते. आर्थिक संकट दूर होते. अविवाहित लोकांच्या विवाहाचा मार्ग मोकळा होतो, म्हणजे विवाहाचे योग प्रबळ होतात.
अपंग आणि अशक्त लोकांना भोजन द्यावे. अमावस्येला राहू, केतू, शनी शांतीचे उपाय देखील केले जातात. यासाठी शनी मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकारी, अपंग, अशक्त आणि गोरगरीब लोकांना वस्त्र, भोजन भेट करावे. याने दूषित ग्रहांची पीडा शांत होते. तर्पण, पिंडदान. आपल्या कुंडलीतील कालसर्प दोष किंवा पितृदोष असेल तर एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडिताकडून पित्रानिमित्त तर्पण, पिंडदान करून घ्यावे. दोष शांत होतात. मौनी अमावस्येच्या संध्याकाळी घरातील ईशान्य कोपऱ्याला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात कापसाच्या कापसाच्या वातीऐवजी लाल रंगाचा दोरा वापरावा. शक्य असल्यास दिव्यात जरासं केशर मिसळावं. याने लक्ष्मी देवी प्रसन्न आणि घरात घरामध्ये आपल्या धन वाढते. सोमवती अमावस्येचा शुभ संयोग. यावेळी अमावस्या सोमवारी असल्यामुळे शुभ संयोग. या दिवशी महादेवाला अभिषेक केल्याने विवाह प्र प्रबळ होतात. मौनी अमावस्या ही हिंदू धर्मात सर्वात महत्त्वाच्या अमावस्यापैकी ही एक अमावस्या मानली जाते. ही अमावस्या माघ महिन्याच्या या दिवशी स्नान, दान, तर्पण, पिंडदान आणि मौन व्रत केले जाते. वर्षातून बारा अमावस्या असतात. माघ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या म्हणतात. मौनी अमावस्या आध्यात्मिक दृष्टिकोन सर्वात महत्त्वाची मानली जाते. मौनी अमावस्येला स्नान दान केल्यानंतर पुण्यफल प्राप्त होते. यावर्षी माघ महिन्यातील अमावस्येला तिथी अठ्ठावीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी संपेल. त्यामुळे एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या असणार आहे. या दिवशी उपवास आणि पूजा सुद्धा केली जाते. तसेच या दिवशी महाकुंभ सारखे दुसरे कोणतेच स्नान नाही आहे. मौनी अमावस्येला ऋषीमुनी मौन पाळतात. मौनी अमावस्येला अत्य मौनी अमावस्या ही खूप अत्यंत महत्त्वाची अमावस्या मानली जाते. मौनी अमावस्येला केवळ बोलण्यातच नाही तर मनातही शांतता हवी असे व्रत केले जाते. मौन साधना केल्याने तणावातून आराम मिळतो, मानसिक शांती मिळते, एकाग्रता वाढते, ध्यान करणे सोपे जाते, शांतता देवी जोडल्यास मदत करते. मौनी अमावस्येला मौन पाळल्याने मोक्ष प्राप्त होतो. मौनी अमावस्येला दिवशी गंगा स्नान करून ध्यान करावे. यानंतर मौन पाळावे. दिवसभर मौन धरून जप आणि तपश्चर्या करावी. हा दिवस संपूर्ण मौन सो संपल्यानंतर मग मौन सोडावे. त्यानंतर बोलायला सुरुवात करावी. मौन व्रत केल्यानंतर रामाचे नाम घेणे खूप शुभ मानले जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. जर ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलवरती अजून काही व्हिडिओ आहेत, तोडगे आहेत, उपाय आहेत, जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.